ब्रह्मपुरी नगर परिषदेच्या भुयारी गटार योजनेच्या कामामध्ये बनावटी दस्तऐवजांच्या आधारे हा कंत्राट गुजरातच्या कंपनीला मिळाला. मात्र सदर प्रकरणात एकशे सत्तावीस कोटी रुपयांच्या टेंडर प्रकरणात तक्रारीतून चौकशी करावी आणि दोषींवर कारवाई करावी अशी मागणी ब्रह्मपुरी नगर परिषदेचे आरोग्य सभापती ॲडव्होकेट दीपक शुक्ला यांनी केली होती. ब्रह्मपुरी नगर परिषदेच्या भुयारी गटार योजनेतील एकशे सत्तावीस कोटींच्या कथित गैरव्यवहार प्रकरणात तेरा ते चौदा दिवस उलटूनही चौकशी सुरू नसल्याचा आरोप होत आहे. या संदर्भात नगर परिषदेच्या मुख्याधिकारी आर्शिया जुई यांनी मौन बाळगल्याचा आरोप होत असून त्यांनी वेगवेगळ्या वृत्तपत्रांमध्ये या आरोपात काहीही तथ्य नसल्याचे स्पष्टीकरण दिले. मात्र माजी आरोग्य सभापती ॲडव्होकेट दीपक शुक्ला यांनी या प्रकरणाची चौकशी का होत नाही, दोषींवर कारवाई का नाही असे सवाल उपस्थित केलेत. याच विषयावर आमचे प्रतिनिधी विनोद दोनाडकर यांनी दीपक शुक्लांशी विशेष बातचीत केली आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
सभापती ॲडव्होकेट दीपक शुक्ला यांनी यापूर्वी ब्रह्मपुरी नगर परिषदेच्या भुयारी गटार योजनेच्या एकशे सत्तावीस कोटी रुपयाच्या कंत्राट काम वितरणात नगर परिषदेची फसवणूक करून कंत्राट मिळवल्याचा जो आरोप केलेला होता, ते ॲडव्होकेट दीपक शुक्ला आपल्यासोबत आहेत. आपण थेट त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत का ब्रह्मपुरीच्या ज्या नगर परिषदेच्या सी ओ आहेत आरशिया जुई यांनी जे वृत्तपत्रातून प्रतिक्रिया दिलेली आहे की या संबंधाशी कोणतेही तथ्य नाही, त्याबद्दल काय मत आहे?
अ, ब्रह्मपुरीच्या मुख्याधिकाऱ्यांनी आम्ही उचललेल्या या प्रश्नासंदर्भात जी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे ती प्रतिक्रिया आम्ही बघितलेली आहे आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की तक्रारकर्त्याच्या आरोपामध्ये कुठेही तथ्य नाही. आता माझा असा प्रश्न आहे मुख्याधिकारी ब्रह्मपुरी यांना आणि प्रशासनाला पण की आमच्या तक्रारीच्या नंतर त्यांनी दिनांक सत्तावीस तारखेला आणि त त्यानंतर परत एकतीस तारखेला जवळपास तीनही कंपनींना ही नोटीस पाठवलेली आहे आणि या नोटीसमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की आपण या प्रकरणात आपला संपूर्ण जबाब सादर करावा आणि तो तीन दिवसात सादर करावा आणि जर आपण ते काही केलं नाही तर आम्ही आपण त्या कारवाईसाठी जबाबदार राहाल, अशा प्रकारचं त्यांनी स्वतः या नोटीसमध्ये लिहिलेलं आहे. आता आमचा प्रश्न मुख्याधिकारी आणि नगर परिषदला असा आहे की ज्यांच्याकडे आम्ही तक्रार करतो आहे आणि त्या तक्रारीच्या संदर्भात अजून स्वयंस्पष्ट खुलासा येऊन त्या संदर्भात त्यांना निर्णय घ्यायच्या पूर्वीच जर वृत्तपत्राच्या माध्यमातून जर मुख्याधिकारी अशा म्हणत असतील की आमच्या तक्रारीत तथ्य नाही आहे, याचा अर्थ मुख्याधिकारी नगर परिषद ब्रह्मपुरी आता या प्रकरणामध्ये खरंच कारवाई करतील का, हा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. आणि असंही दिसून येत आहे का असेच अगर धोरण असेल तर याला इंग्रजीमध्ये मॉडस ऑपरेंडी म्हणतात. याचा अर्थ आता असा आहे की त्यांच्याकडून आम्हाला काय न्याय मिळेल याची आता आम्ही कल्पना करू शकतो. आणि परत मला एक सांगायचं आहे या निमित्ताने की गुजरातच्या ह्या दोन कंपनी ज्यांनी या क- कंत्राटमध्ये भाग घेतलेला आहेत त्यांनी ब्रह्मपुरी येथील साध्या सामान्य एका श्रमिकाची स्वाक्षरी मारलेली आहे आणि हा श्रमिक वृत्तपत्राच्या माध्यमातून आणि व्हिडिओ आणि कॅमेऱ्याच्या माध्यमातून वारंवार सांगतो आहे की मी कुठलीही साईन केलेली नाही, मी स्वाक्षरी केलेली नाही आणि मी गुजरातच्या कुठल्याही कंपनीतला प्रतिनिधी नाही, असा ओरडून तो सांगत असताना सुद्धा तो सांगतो आहे की त्याची बनावट स्वाक्षरी मारण्यात आलेली आहे. मग मुख्याधिकारी ब्रह्मपुरी आणि नगर परिषद आणि जिल्हा प्रशासन या कंपनीच्या विरोधात त्यांनी दिलेल्या शपथपत्राच्या अनुषंगाने, हे जे शपथपत्र त्यांनी दिलेले आहे त्याच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन ब्रह्मपुरीला खोटे दस्तावेज बनवणे आणि त्याद्वारे टेंडर प्रोक्युअर करण्याचा फौजदारी फिर्याद द्यायला उशीर का करत आहेत, हा आमचा एक महत्त्वाचा प्रश्न इथे आहे आणि जो काही प्रश्न आहे आमचा कायद्यावर आधारित आहे. विशेषतः तुम्हाला सांगतो की मुख्याधिकारी ज्या संविदा समितीमध्ये आहेत त्यांनीच ही अट नमूद केलेली होती दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीसच्या बैठकीनुसार की आम्ही जिओ टॅग ठेवणार आहोत. मग जिओ टॅग जर खोटे सादर केलेले आहेत आणि जिओ टॅग फोटो आणि स्वयं घोषणापत्र जर खोटे आहेत आणि त्याला इथे उपस्थित पण दाखवण्यात आलेलं आहे, तर या संदर्भात आता वेळ आलेली आहे त्यांनी फौजदारी तक्रार द्यावी. परंतु मला असं सांगायचं आहे की या प्रकरणावर जर का पांघरूण घालण्याचा कोणी प्रयत्न करत असेल, कोणाला वाटतो आहे की आम्ही ही बातमी येऊ देणार नाही, कोणाला वाटतात आम्ही हे नाही करणार ते नाही करणार, कोणाला वाटत असेल का तक्रार करता जे मूळ तक्रार करता या प्रकरणाचा मी आहो मला लपवून टाकायचा, असा कोणी जर हा विचार करत असेल किंवा या प्रकरणावर पांघरून घालण्याचा जर विचार करत असेल तर मला मुख्याधिकारी नगर परिषद ब्रह्मपुरी आणि प्रशासनाला सांगायचं आहे का सुमारे पंचवीस दिवस झालेले आहेत, तीस दिवस, आणि आम्ही या प्रकरणात तक्रार दिलेली आहे. हा गंभीर विषय आहे, हा एकशे सत्तावीस कोटी रुपयांचा विषय आहे, हा महाराष्ट्रातील मोठा घोटाळा आहे आणि यामध्ये एस I T आणि ईडीची पण चौकशी व्हावी आम्ही मागच्या वेळी बोललेलो होतो. त्यामुळे या गंभीर प्रश्नावर आता प्रशासनाने तात्काळ आपली भूमिका घेणे आवश्यक आहे. पण ज्यांना वाटत असेल का आपण हे प्रकरण दाबून टाकू, तर मला आवर्जून सांगायचं आहे की हे जे कोर्ट आहे हा आम्ही काही खुटीवर टांगण्यासाठी घेतलेला नाही आहे. याचा उपयोग सन्माननीय उच्च न्यायालयात, देशाच्या सुप्रीम कोर्टपर्यंत जायचं असेल ते आम्ही जाऊ. त्या संदर्भात आम्हाला भरपूर कागदोपत्र इथे मिळालेले आहेत, परंतु हा प्रकरण आम्ही दबू देणार नाही. या निमित्ताने मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, एवढंच मला सांगायचं.
गेले दहा बारा दिवस झाले याबद्दल चौकशी होणार असे मुख्याधिकारी यांनी सांगितलं होतं, त्या प्रकारचं नोटीसही तुम्हाला मिळालं होतं, परंतु आज दहा पंधरा दिवसही होऊन भूमिका संदिग्ध दिसत आहे. सी ओ मॅडम समजा जर ॲक्शन घेत नसतील तर पुढे आपण काय कारवाई करणार आहात?
असा आहे, या प्रकरणात जेव्हा मुख्याधिकाऱ्यांना खरोखरच जर चौकशी करायची होती तर त्यांनी सर्वप्रथम या कामाला चौकशी होईस्तोवर बंद करणे आवश्यक होते. त्याला प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिस म्हणतात. हे त्यांनी केलेलं नाही आहे. या प्रकरणात ज्या लोकांच्या स्वाक्षऱ्या आलेल्या आहेत खोट्या, त्यांना ताबडतोब बोलवून त्यांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करणे आवश्यक आहे. ह्या कुठल्याच गोष्टी आता दिसून येत नाही आहेत. किंबहुना या विपरीत स्वतः जर मुख्याधिकारी अशी भूमिका घेत आहेत की आमच्या तक्रारीत तथ्य नाही आहे, तर आता आम्ही समजू शकतो की त्यांच्याकडून आम्हाला न्याय मिळणार नाही आहे. त्यामुळे येण्या काही दिवसात येणाऱ्या काही दिवसात ताबडतोब आम्ही नगर परिषदच्या समोर आमरण उपोषण आणि धरणे आंदोलन चालू करू आणि तदुपरांत ताबडतोब या प्रकरणात आम्ही उच्च न्यायालय आणि वेळ पडल्यास माननीय सुप्रीम कोर्टात पण सुद्धा आम्ही धाव घेऊ, हे मी आश्वस्त करतो.
याबाबत काही लोकप्रतिनिधीचा याच्यात सहभाग असेल असं वाटते का?
असं आहे का ज्या प्रकारे नगर परिषदनी हा टेंडरमध्ये हा जो सगळा खोडसाळपणा केलेला आहे, विशेषतः मला असं वाटत आहे की नेमका या टेंडरच्या पूर्वीच ब्रह्मपुरी इथे राहणारा स्थानिक अकाउंटंट हा नागभीडवरून ब्रह्मपुरीला कसा काय येतो, हा एक प्रश्न मी जो बघतो आहे. आता सध्या जी सिच्युएशन आम्ही बघत आहे की नागभीडमध्ये असलेला नगर परिषदचा अकाउंटंट ब्रह्मपुरीला येतो आहे, हे संपूर्ण संदिग्ध काम आहे आणि याच्यात हे सगळ्या गोष्टी आपण नाकारू शकत नाही, एवढेच बोलतो.
विशेष म्हणजे याच्यात सुद्धा राजकीय पुढाऱ्यांचा हस्तक्षेप असल्याचा आरोप.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.